मुळामध्ये बिगर दाड्या मिशाच्या नितेश राणे याला ठाकरे कुटुंबावर आणि तेजस साहेबांवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही नितेश राणे अरे बाबा तुम्ही तुझं कुटुंब सहकुटुंब परिवार त्या अंबानीच्या आदानीच्या दरवाज्यात तुम्ही भीक मागत बसताय त्यांच्या दरवाजा मुळे तुम्ही येणं जाणं करून रस्ता पडलेला आहात तुम्हाला हे बोलायचा अधिकार नाही आणि साहेबावर तू तुझी टीका करतोय मुळामध्ये तेजस साहेबांच्या नादाला बिलकुल लागू नका तेजस ठाकरे साहेब हे बाळासाहेबांचा नातो आहे विसरून जाता कामाने जर तेजस साहेबांनी निस्तर तुला खांद्यावर हात ठेवून जर दाबलं तर तू मातीत गाडला जाचे तू सापडणार पण नाही तुझी मिसिंग दाखल करावं लागेल तू गायब झालेला लक्षात ठेव तुझी भाजपच्या जीवावरची जी फडफड चालू आहे ना हे नितेश राणे तुझी जे भाजपच्या जीवावर जी फडफड चालू आहे ना ती फडफड फक्त तीन महिन्यापुरते लक्षात ठेव तुझी फडफड हेच आदित्य साहेब ठाकरे आणि तेजस ठाकरे तुझी पक्क उपसून काढून फेकून देतील त्यावेळेस तुला तडफडाव लागेल तडफडाव लागेल तुम्ही असं म्हटलं की बिगर दाढी मुशाचं काय बिगर दाढी मुशाचं आहो मुळामध्ये ज्या पद्धतीनं नाच्या म्हणून हिनवलं गेलं साहेबांना अरे नितेश राण्या नाच्याला दाडी आणि मिशा नसती लक्षात ठेव तू दुसरा नाचाच पार आहे तू नाच्याची कॉपी आहे आणि तू भाजपच्या फडामध्ये नाचा काम करतोय तू नाच्याची जबाबदारी शंभर टक्के पार पाडणारा तू भाजपचा नाचा आहे म्हणजे खर तर सांगू का तुझी उंची आहे का रे तेजस साहेब ठाकरे एवढे अरे तू तेजस ठाकरे साहेबांच्या गुडघ्याला पण लागत नाही निते राण्या तू जाताना जर धडकला तर तू बेशुद्ध पडशील अरे त्यांची उंची कुठं तुझी उंची कुठं तू आता फक्त तुझं राहिले सुरलेलं दोन तीन महिने तू बघून घे दोन तीन महिन्यामध्ये जर तुला काय करता आलं तर नीट वागता वाघ दोन तीन महिन्यानंतर या राज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सत्ता येणार आहे त्यावेळेस या राज्याचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल त्यावेळेस तुझी भाजपच्या जीवावर भाजपनं तुकडे टाकून वाढलेली जी मस्ती आहे ती याचा मोठला सगळं उतरली जाईल नेहमी शिवसेनेवर टीका करता करता का का राणे काय म्हणजे कंटिन्यू आता हे काय नवीन आहे का राव अवत्या राणे कुटुंबाला उद्धव साहेबावरती आदित्य साहेबावरती तेजस साहेबावरती ठाकरे कुटुंबावर बोलल्याशिवाय टीका केल्याशिवाय भाजपवाली त्यांना तुकडा टाकत नाही त्यांना पोटवर अन्न मिळणार नाही भाजप बोली बोली आहे ज्या वेळेस भूक ते भुकतात म्हणून ते टीका करतात अन्यथा या लोकांना कुत्र देखील महाराष्ट्रात कुणी विचारणार नाही जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा